श्रीशैल देवमाने.
नवीन पनवेल येथील वास्तव्यास असणारे आणि रसायनीतील केंद्र सरकारच्या उपक्रमांतर्गत असणाऱ्या कंपनीत इंजिनिअरिंग मॅनेजर म्हणून सेवेत असणारे विनायक देवमाने यांचा सुपुत्र श्रीशैल देवमाने यास नुकताच मुंबई विद्यापीठ अंतर्गत शहा अँड अँकर कच्छी इंजिनिअरिंग कॉलेजच्या वतीने कम्प्युटर सायन्समध्ये पदवी प्राप्त झाली आहे. या आनंदोत्सवामुळे देवमाने कुटुंबात मानाचा तुरा उंचावला आहे. श्रीशैल याने पनवेल येथील DAV कॉलेजमध्ये आपले 12वीपर्यंतचे शिक्षण पूर्ण केले असून ठाणे येथील TCSमध्ये सध्या तो नोकरी करत आहे. तसेच त्याची आई डॉक्टर विद्युलता देवमाने या शहा अँड अँकर कच्छी इंजिनिअरिंग कॉलेजमधील कम्प्युटर सायन्स डिपार्टमेंटच्या हेड आहेत. तसेच वयाच्या 22व्या वर्षीही पदवी स्वीकारताना श्रीशैल आणि संपूर्ण देवमाने कुटुंबाला अधिकच आनंद झाल्याचे दिसून आले. मुंबई विद्यापीठ अंतर्गत शहा अँड अँकर कच्छी इंजिनिअरिंग कॉलेजच्या आयोजित दीक्षांत समारोह कार्यक्रमात सर्व गुणवंत पदवीधर विद्यार्थ्यांना पदवी प्रमाणपत्राद्वारे सन्मानित करण्यात आले. यावेळी श्रीशैल यास पदवी प्रदान करण्याची वेळ आली, त्यावेळी त्याची आई डॉक्टर विद्युलता यांनीच श्रीशैल याचे नामांकन केले. यावेळी देवमाने कुटुंबाने दुग्ध शर्करा योग अनुभवला. यावेळी व्यासपीठावरील मान्यवरांनी सुद्धा डॉक्टर विद्युलता यांचे अभिनंदन करत आपल्या मुलासोबत पदवी पुरस्कार स्वीकार करण्याची विनंती केली. त्यावेळी श्रीशैल देवमाने यांच्यासोबत त्याचे वडील विनायक देवमाने, आई विद्युलता देवमाने, आजी रुक्मिणी देवमाने, बहीण श्रीषा, काका लक्ष्मीकांत देवमाने, प्रकाश देवमाने, काकू शिवा देवमाने, आत्या शोभा चव्हाण, रुद्राणी, मृणाल आदींनी पुरस्कार सोहळ्यात व्यासपीठावर जाऊन पुरस्कार स्वीकार केला. यावेळी शहा अँड अँकर कच्छ इंजिनिअरिंग कॉलेजचे कुलगुरू यांच्या हस्ते पदवी पुरस्कार वितरण करण्यात आले. या कार्यक्रमात श्रीशैल सोबत देवमाने कुटुंबासह नातेवाईक, मित्रमैत्रिणी आणि सहकारी आदी उपस्थित होते. सम्राट मराठी लाईव्हसाठी ब्युरो रिपोर्ट, रसायनी.